नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही गुंतवणूक करताय पण नफा आणि तोटा समजत नाहीये. कधी मोठा परतावा मिळतो तर कधी संपूर्ण भांडवल बुडतं. असं का होतं याचा आपण विचार केला आहे का? गुंतवणुकीच्या जगात यशस्वी होण्यासाठी नफा तोट्याची सखोल समज असायला हवी. आजच्या व्हिडिओत आपण याच गोष्टीचा वेध घेणार आहोत. गुंतवणुकीतील नफा आणि तोटा कसा समजून घ्यावा, योग्य गुंतवणुकीचे गुपित नेमके काय आहे आणि कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. चला सुरुवात करूया. आपल्या आजच्या व्हिडिओत कोणते महत्त्वाचे मुद्दे असतील ते सुरुवातीला पाहूया. गुंतवणुकीत नफा मिळवण्याचा आणि तोटा होण्याचा खरा सूत्रधार कोण आहे? मार्केट, गुंतवणूकदार की वेळ? ही विचार करण्याची वेळ आली आहे. Share बाजार, म्युच्युअल फंड, सोनं, स्थावर मालमत्ता या गुंतवणुकीत नफा तोटा कसा ठरतो? तुमच्या गुंतवणुकीचा परतावा महागाईच्या तुलनेत खरोखर फायद्याचा आहे का? जोखीम घेऊन जास्त नफा मिळवायचा की सुरक्षित गुंतवणुकीत समाधान मानायचं? कोणता निर्णय योग्य राहील? यशस्वी गुंतवणूकदार नेहमी नफा कमवतात, पण ते कोणते सोपे नियम पाळतात? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला याच व्हिडिओत मिळणार आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला. गुंतवणुकीतील नफा तोटा कसा समजून घ्यावा? गुंतवणूक ही संपत्ती वाढवण्याचा प्रभावी मार्ग आहे, पण यामध्ये नफा आणि तोट्याची समज असणं अत्यंत महत्त्वाचं झालेलं आहे. अनेक लोक अंधाधुंद गुंतवणूक करून तोटा पत्करतात, तर काही योग्य नियोजनाने चांगला नफासुद्धा मिळवतात. या व्हिडिओत आपण सर्व प्रकारच्या गुंतवणुकीतील नफा तोटा समजून घेण्यासाठी सखोल माहिती, विविध उदाहरणं, डाटा आणि तज्ज्ञांच्या मतासह जाणून घेणार आहोत. प्रत्येक मुद्दा लक्षात घ्या. गुंतवणुकीचे प्रकार आणि त्यातील नफा तोटा. सुरुवातीला पाहूया ShareMarket. Share मार्केटमध्ये नफा झाला असं तुम्हाला कधी वाटेल? तर शेअरच्या किमती वाढल्यास फायदा होत असतो. लाभांश म्हणजेच जेव्हा तुम्हाला डिव्हिडंड मिळतो तेव्हा फायदा होतो. दीर्घकालीन गुंतवणुकीत मोठी संपत्ती निर्माण होऊ शकते. ही नफ्याची बाजू झाली. आता तोटा कधी होतो ते समजून घ्या. बाजारातील चढ उतारामुळे मोठ्या प्रमाणात तोटा होऊ शकतो. जर आपण अशा वेळेस घाबरून सेलिंग केली म्हणजेच Share विकले तर भरपूर तोटा होतो. चुकीच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक केल्यास संपूर्ण भांडवल बुडू शकते. कसे ते सविस्तर आपण एखाद्या व्हिडिओत नक्कीच पाहूया.
उदाहरणार्थ 2008मध्ये आलेल्या आर्थिक मंदीमध्ये लाखो गुंतवणूकदारांची कोट्यवधी नुकसान झालेले आहे. टाटा, रिलायन्स, इन्फोसिस यासारख्या मोठ्या कंपन्यांचे शेअर्स दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी फायदेशीर ठरलेले आहेत. याचा ॲनालिसिस आपणाला आम्ही देऊ शकतो. यासाठी तुम्ही आमच्या संपर्कात राहा आणि डिस्क्रिप्शनमधील जी मोफत सुविधा आहे त्याला तुम्ही संपर्क करा. आता पाहूया म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंडमध्ये नफा झाला असं केव्हा समजायचं? तर विविध प्रकारच्या फंड्समुळे तुमची जोखीम कमी होत असते आणि दीर्घकालीन गुंतवणुकीत चांगला परतावा तुम्हाला मिळू शकतो. तो मार्ग म्हणजे म्युच्युअल फंड किंवा SIP. आता तोटा यामध्ये कधी होतो? तर बाजारातील चढ उतारावर हा अवलंबून असतो. अशा तुम्ही घाबरले आणि म्युच्युअल फंड जर तुम्ही विड्रॉल केले किंवा सेल केले तर मोठा तोटा होऊ शकतो. व्यवस्थापन शुल्क आणि अन्य खर्च नफ्यावर परिणाम करू शकतात. त्यामुळे तुम्ही कोणत्या प्रकारचा खर्च याच्यामध्ये छुपा खर्च असू शकतो किंवा प्रत्यक्ष दिसणारा सुद्धा असू शकतो. याची शहानिशा म्हणजेच तुम्हाला याचा ॲनालिसिस आला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही आमच्या संपर्कात जर राहिले तर आमचे जे विविध सुविधा आहेत त्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. आता डाटाचा पडताळा केल्यास 2020मध्ये काही इक्विटी म्युच्युअल फंड्सनी 25 ते 30% परतावा दिला आहे. याचा ॲनालिसिस म्युच्युअल फंडमध्ये तुम्हाला सविस्तरपणे समजेल. परंतु काही फंड्सनी मंदीमध्ये 15 ते 20% नुकसानसुद्धा दाखवलेले आहे. हे सुद्धा विचारात घेतले पाहिजे. आता पाहूया स्थावर मालमत्ता म्हणजेच रिअल इस्टेट Investment. यामध्ये तुम्हाला नफा केव्हा होईल? तर मालमत्तेच्या किमती वाढल्यास मोठा परतावा मिळतो. भाड्याच्या उत्पन्नामुळे नियमित पैसे मिळू शकतात. ह्या फायदा इथे होऊ शकतो. परंतु तोटासुद्धा होतो. तो कसा? विक्री करताना खरेदीदार न मिळाल्यास गुंतवणूक अडकते, पैसे तुमचे अडकून जातात. बांधकाम कंपन्या वेळेत प्रकल्प पूर्ण न केल्यास नुकसान होऊ शकते. उदाहरणार्थ मुंबईतील 2000च्या सुमारास घेतलेली मालमत्ता आज 5 ते 10 पटीने वाढलेली दिसते. परंतु काही टाउनशिप प्रकल्प फसल्यामुळे अनेक गुंतवणूकदार तोट्यामध्ये गेलेले आहेत. आता पाहूया सोनं, चांदी आणि कमोडिटी मार्केट यामध्ये नफा तोटा कसा समजून घ्यायचा. तर आर्थिक अनिश्चिततेच्या काळात सोने सुरक्षित गुंतवणूक मानली जाते, तेव्हा तुम्ही गुंतवणूक करू शकता. सोन्याच्या किमतीत सातत्याने वाढ होण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही टप्प्याटप्प्याने ही खरेदी केल्यास तुम्ही फायद्यात राहू शकता.
तोटा केव्हा होऊ शकतो? तर सोने आणि चांदीच्या किमती बाजारातील स्थितीनुसार कमी जास्त होत असतात, त्यामुळे यावर लक्ष दिलं पाहिजे. फिजिकल सोन्यात चोरी किंवा अन्य जोखीमसुद्धा असतेच. आता याचा डाटा जर आपण पडताळून पाहिला तर 2010मध्ये एक तोळा सोने 18,000 रुपयाचे होते, जे 2024च्या अखेर 60,000 पार केलेले होते. आणि आजचे जे अपडेट रेट आहेत ते तुम्ही पडताळून पाहू शकता, जे याच्यासुद्धा पार गेलेले आहेत. परंतु 2013-2015च्या दरम्यान सोन्याच्या किमती घसरल्याने अनेक गुंतवणूकदारांचे पैसे अडकलेले होते. आता पुढील मुद्दा आहे आपला बँक FD आणि पोस्ट ऑफिस योजना. यामध्ये नफा केव्हा होता? तर सुरक्षित गुंतवणूकमध्ये हा प्रकार मोडतो आणि निश्चित व्याजदरसुद्धा यामध्ये मिळत असते. परंतु काही तोट्याचे मुद्देसुद्धा आहेत, ते कोणते? तर व्याजदर कमी असल्याने महागाईच्या तुलनेत परतावा हा कमी प्रमाणात असतो. पैसे लवकर काढल्यास दंड भरावा लागू शकतो, त्यामुळे याचे सर्व नियम माहिती करून घ्या. उदाहरणार्थ 2000मध्ये FDवर 9 ते 10% व्याज मिळत होते, पण आता ते 5 ते 7% खाली आलेले आहेत. त्यामुळे आपण सावध राहूनच हे काम केलं पाहिजे. नंतर नफा तर आणि जो तोटा असतो तो मोजण्यासाठी काही महत्त्वाचे निकष आहेत जे आपण समजून घेतले पाहिजे. ते कोणते? गुंतवणुकीतील नफा तोटा समजून घेण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्या कोणत्या? ROI म्हणजेच रिटर्न ऑन Investment, गुंतवलेल्या पैशांच्या तुलनेत मिळालेला परतावा, याचा तुम्ही तुलनात्मक अभ्यास केला पाहिजे. त्यानंतर रिस्क रिवॉर्ड रेशो, जोखीम आणि परताव्याचा तुलनात्मक विचार आपण केला पाहिजे. इन्फ्लेशन इम्पॅक्ट म्हणजेच महागाईमुळे गुंतवणुकीच्या परताव्यावर होणारा परिणाम. लिक्विडिटी, आपल्याला आवश्यक वेळी गुंतवणूक परत मिळू शकते का याचा अभ्यास आपण केला पाहिजे. महत्त्वाचे चार मुद्दे आपण लक्षात ठेवा. ROI, risk reward ratio, inflation impact, liquidity याचा ॲनालिसिस कसा करायचा यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला कोणताही ॲनालिसिस आम्ही पुरवू शकतो. कोणती गुंतवणूक आपल्या गरजेनुसार योग्य आहे तर असा एक तुलनात्मक विचार करा. आपली गरज आणि सर्वोत्तम गुंतवणूक पर्याय कोणता? तर लघुकालीन नफा घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी Share बाजार, कमोडिटी मार्केट हा सर्वोत्तम गुंतवणूक पर्याय ठरू शकतो. जर तुम्हाला मध्यमकालीन नफा पाहिजे असेल तर mutualfund, सोने चांदी हा सर्वोत्तम गुंतवणूक पर्याय ठरू शकतो. त्यानंतर जर तुम्हाला दीर्घकालीन संपत्ती निर्माण करायची असेल तर स्थावर मालमत्ता, mutualfund हा सर्वोत्तम गुंतवणूक पर्याय ठरू शकतो. सुरक्षितता जर आपलं प्राधान्य असेल तर आपल्याला बँक FD, post ऑफिसच्या योजना ह्या सर्वोत्तम गुंतवणूक पर्याय ठरू शकता. याविषयी तज्ज्ञांचे मत आणि गुंतवणूकदारांसाठी कोणत्या टिप्स हे देतात ते सुद्धा पाहूया. दिवसाच्या बाजारभावावर नाही तर दीर्घकालीन ट्रेंडवर लक्ष आपण ठेवलं पाहिजे. एकाच वेळी गुंतवणूक न करता विविध पर्यायांचा विचार केला पाहिजे. भावनिक गुंतवणूक टाळा आणि डेटाच्या आधारे आपण निर्णय घ्या. महागाईचा परिणाम समजून घ्या आणि त्यानुसार गुंतवणूक करत राहा. गुंतवणुकीत नफा आणि तोटा हा नैसर्गिक भाग आहे. योग्य अभ्यास, डेटा आणि नियोजनबद्ध गुंतवणूक केल्यास जोखीम कमी करून नफा वाढवता येतो. महत्त्वाचे म्हणजे आपले आर्थिक उद्दिष्ट स्पष्ट असावे आणि सतत मार्केटमधील बदल समजून घेत गुंतवणूक केली पाहिजे. तुमची गुंतवणूक कोणत्या प्रकारची आहे, तुम्हाला कोणत्या गुंतवणुकीत रस आहे, तुमचे अनुभव तुम्ही आमच्यासोबत Share करा. तुम्हाला नक्कीच योग्य मार्ग मिळत राहील. तर गुंतवणुकीत नफा तोटा समजून घेण्यासाठी महत्त्वाचे आहे योग्य माहिती, अभ्यास आणि संयम. भविष्यातील आर्थिक यश तुमच्या आजच्या निर्णयांवर अवलंबून आहे. अंधपणे गुंतवणूक करण्यापेक्षा स्मार्ट गुंतवणूक करा, जोखीम समजून घ्या आणि दीर्घकालीन फायद्याचा विचार करा. या व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की Share करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की Share करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नव्या आर्थिक विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.